येस, नक्की.
मन माझे सांगे तुला धन्यवाद प्रभू, मन माझे सांगे तुला धन्यवाद प्रभू. केले तू कार्य महान माझ्या प्रभू, केले तू कार्य महान माझ्या प्रभू. निर्बलांना तुझीच साथ मिळेल, निर्बलांना तुझीच साथ मिळेल. सांगू कसे मी तुला धन्यवाद प्रभू, सांगू कसे मी तुला धन्यवाद प्रभू. मन माझे सांगे तुला धन्यवाद प्रभू, मन माझे सांगे तुला धन्यवाद प्रभू. तूच दिले एक जीवन नवे, तूच दिले एक जीवन नवे. कोटी कोटी धन्यवाद माझ्या प्रभू, कोटी कोटी धन्यवाद माझ्या प्रभू. मन माझे सांगे तुला धन्यवाद प्रभू. आमेन. Thank you.
Thank you Rani. Amen. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. फार सुंदर गीत आपण परमेश्वराच्या गौरवासाठी, उपकार स्तुतीसाठी गात आहोत. Hallelujah. Yes, Yogita sister.
Praise Lord. माझा आवाज येतोय?
हो, प्रेज आवाज येतोय.
देवाच्या स्तुतीसाठी आपण गीत गाऊन ह्या सुंदर सकाळी त्याचे उपकार स्तुती करूया आणि कृपेच्या सिंहासनाशी हे गीत गाऊन आपण त्याची आराधना करूया. कृपेच्या सिंहासनाशी मी येतो, प्रभू मी तुझला नमन करितो, प्रभू मी तुझला नमन करितो. कृपेच्या सिंहासनाशी मी येतो, प्रभू मी तुझला नमन करितो, प्रभू मी तुझला नमन करितो. आराधना, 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 आराधना. रचलेस तू मला प्रभू तुझ्याच आराधनेसाठी, पूर्ण मनाने अंतकरणाने पूर्ण शक्तीने आराधितो.
रचलेस तू मला प्रभू तुझ्याच आराधनेसाठी, पूर्ण मनाने अंतकरणाने पूर्ण शक्तीने आराधितो. आराधना, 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 आराधना. कृपेच्या सिंहासनाशी मी येतो प्रभु, मी तुझला नमन करितो, प्रभु मी तुझला नमन करितो. Thank you. Amen.
Hallelujah. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. Thank you Yogita sister. परमेश्वराच्या नावाला गौरव. येस, आपण सगळेजण प्रियांनो मुख उघडून परमेश्वराचं गौरव उपकार स्तुती करूया, गीत गाण्याची संधी घेऊया. अजूनही मला वाटतं नीता, सुजाता दिदी, विशाखा सिस्टर आहेत, विदुल आहे, तर आपण सगळेजण एक एक करून जरूर संधी घेऊया. ठीक आहे, आम्ही एक गीत गातो परमेश्वराच्या गौरवासाठी. तुझ्या विना पवित्र आत्मा, तुझ्या विना पवित्र आत्मा प्रार्थना येत नाही, तुझ्या विना हे माझ्या प्रभू आराधना होत नाही. हे प्रभू तू ये, माझ्या हृदयी तू ये, करीतो तुला विनंती प्रभू, ये ये तू ये. तुझ्याच साठी पवित्र आत्मा जीव हा तळमळतो, तुझ्याच साठी पवित्र आत्मा जीव हा तळमळतो. धीर धरुनी नम्र वाट मी पाहतो, धीर धरुनी नम्र होऊनी वाट मी पाहतो. ये प्रभू माझ्या हृदयी तू ये, करीतो तुला विनंती प्रभू, ये ये तू ये. Praise the Lord. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. येस प्रियांनो, आपण सगळेजण एक एक करून परमेश्वराचा गौरव करूया, गीत गाऊन त्याच्या अंगणात जाऊया. Yes Neeta.
Yes, hallelujah. देवबाप्पाच्या उपकार स्तुतीसाठी मी एक गीत गाते. एकच मिनिट. नीले आसमां के पार जाएंगे, मेरा यीशु रहता वहाँ. नीले आसमां के पार जाएंगे, मेरा यीशु रहता वहाँ. हम मिलेंगे बादलों पर, हम मिलेंगे बादलों पर, देखेगा सारा जहां, देखेगा सारा जहां. नीले आसमां के पार जाएंगे, मेरा यीशु रहता वहाँ. नीले आसमां के पार जाएंगे, मेरा यीशु रहता वहाँ. उसका कोई भी वादा ना होगा अधूरा, हर एक वादा उसका होता है पूरा. उसका कोई भी वादा, उसके आने का वादा भी होगा पूरा, देखेगा सारा जहां. नीले आसमां के पार जाएंगे, मेरा यीशु रहता वहाँ. नीले आसमां के पार जाएंगे, मेरा यीशु रहता वहाँ. यह विश्वास है मेरा जो होगा पूरा, सपना ये मेरा ना रहेगा अधूरा. ये विश्वास है मेरा, फिर संग हम रहेंगे अपने यीशु के, देखेगा सारा जहां. हम मिलेंगे बादलों पर, हम मिलेंगे बादलों पर, देखेगा सारा जहां. नीले आसमां के पार जाएंगे, मेरा यीशु रहता वहाँ. Hallelujah, thank you.
Hallelujah. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. परमेश्वराच्या गौरवासाठी प्रियांनो, अजून एक व्यक्ती गीत गाण्याची संधी घेऊ शकतात जर कोणाला गीत गायचं आहे. Yes Vishakha sister.
आवाज येतो?
हो हो विशाखा सिस्टर.
ईश्वराच्या नावाला धन्यवाद देऊया.
माझे वंदन देवा तुला, माझे वंदन देवा तुला, तू आहे निर्दया, तू आहे दया. माझे वंदन देवा तुला, माझे वंदन देवा तुला, तू आहे दया. लाले गोड मुखी घेऊ सदा श्रवणाला, लाले गोड मुखी घेऊ सदा श्रवणाला. किती आळू देवा तुला, किती आळू देवा तुला, तू आहे जया, तू आहे जया. लाले सांगू जगाला, ख्रिस्त येशू हाची तारणारा. लाले येशूचे सांगू जगाला, ख्रिस्त येशू हाची तारणारा. पापी जनांना तारावयाला, पापी जनांना तारावयाला, तू आहे आधी वंदन आधी वंदन तुला, तू आहे जया, तू आहे जया. आमेन.
हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव, देवाच्या नावाला गौरव. प्रियानो, फार सुंदर असा उपकार स्तुती गीताचा यज्ञ आपण परमेश्वराला अर्पण केलेला आहे. आणि याचं वचन जे अभिवचन आहे जुलै महिन्यासाठी, ते तुमच्या माझ्यासाठी आहे. याकोबाचे पत्र याचा 5वा अध्याय आणि वचन 7, थोडंसं मोठं वचन आहे आणि ते मी तुमच्यासाठी वाचतो. याकोब 5 वचन 7 हे आपलं जुलै महिन्याचं अभिवचन आहे. आणि हे अभिवचन सांगतं, अहो बंधूंनो, प्रभूच्या आगमनापर्यंत धीर धरा.
पहा, शेतकरी भूमीच्या मोलवान पिकाची वाट पाहत असता त्यास पहिला व शेवटला पाऊस मिळेपर्यंत त्याविषयी तो धीर धरतो. आमेन. परमेश्वराच्या नावाला गौरव. आणि प्रियानो, हे अभिवचन तुमच्या माझ्यासाठी जुलै महिन्यासाठी आहे की परमेश्वर तुम्हाला मला सोशिकपणा बाळगावा, आपण धीर धरावा, ख्रिस्तामध्ये आपण सहनशील व्हावे म्हणून परमेश्वर आपल्याला वचन देत आहे. या जुलै महिन्यामध्ये परमेश्वर म्हणतो, अहो बंधूंनो, प्रभूच्या आगमनापर्यंत धीर धरा. पहा, शेतकरी जसा भूमीच्या मोलवान पिकाची वाट पाहत असता पहिला आणि शेवटला पाऊस मिळेपर्यंत तो धीर धरतो. आणि ती सहनशीलता, तो सोशिकपणा प्रियांनो तुमच्या माझ्या अंतःकरणात येणं फार गरजेचं आहे. त्याच वचनामध्ये जर आपण पुढे 8 पासून 11 पाहिलं तर परमेश्वराचं वचन सांगतं, तुम्हीही धीर धरा, आपली अंतःकरणे स्थिर करा, कारण प्रभूचे आगमन जवळ आले आहे. बंधूंनो, तुम्ही दोषी ठरू नये म्हणून एकमेकांवर चिडून कुरकुर करू नका. पहा, न्यायाधीश दारानजीक उभा आहे. बंधूंनो, जे संदेष्टे प्रभूच्या नावाने बोलले त्यांचे दुःख सहन व त्यांचा धीर यांविषयी कित्ता घ्या. पहा, ज्यांनी सहन केले त्यास आपण धन्य म्हणतो. तुम्ही इयोबाच्या धीराविषयी ऐकले आहे आणि प्रभूकडून जो त्याचा शेवट झाला तो पाहिला आहे. यावरून प्रभू फार कनवाळू व दयाळू आहे हे तुम्ही पाहिले. आमेन. परमेश्वराच्या नावाला गौरव. आणि हेच प्रियांनो तुमच्या माझ्यासाठी या महिन्यासाठी देवाने दिलेलं वचन आहे. परमेश्वर तुम्हाला मला सांगत आहे की आपण आपली अंतःकरणे स्थिर करूया, धीर धरूया, कारण प्रभूचं आगमन जवळ आलेलं आहे. हालेलुया. आणि म्हणून या जुलै महिन्यामध्ये प्रियांनो 2025 वर्षाचे 6 महिने पूर्ण झालेले आहेत, अर्ध वर्ष पूर्ण झालेले आहे आणि उर्वरित जे अर्ध वर्ष आहे त्या वर्षामध्ये विशेष करून तुम्ही आणि मी ख्रिस्तामध्ये आपली अंतःकरण स्थिर करूया, धीर धरूया. संकट होत आहेत, छळ येत आहेत, बाहेरची परिस्थिती जी आहे सर्व गोष्टींमध्ये ख्रिस्ताचे म्हणून तुमच्या माझ्या विरोधात गोष्टी बोलल्या जातील, केल्या जातील, परंतु तुम्ही आणि मी ख्रिस्तामध्ये स्थिर राहावे. आपल्यामध्ये अधिक सोशिकपणा यावा म्हणून या दिवसांमध्ये प्रार्थना करू. कारण वाणी वचनामध्ये लिहिलेलं आहे, बंधूंनो तुम्ही दोषी ठरू नये म्हणून एकमेकांवर चिडून कुरकुर करू नका. यानो आपण जाणतो आपण मंडळीत आहोत, तरी सुद्धा बरेचदा आपण मंडळीत असून सुद्धा, कुटुंबात असून सुद्धा, ख्रिस्तामध्ये असून सुद्धा आपण आपल्याच मंडळीतील, आपल्याच कुटुंबातील आपल्या भावा बहिणी विरोधात कुरकुर करतो, त्यांच्यावरती चिडतो प्रियानो. आणि वचनामध्ये लिहिले, तुम्ही आणि मी दोषी ठरू नये म्हणून आपण हे करू नये, कारण पहा न्यायाधीश दारानजीक उभा आहे. तुमचा माझा प्रभू येशू ख्रिस्त तो प्रियानो आपला प्रेमळ प्रभू आहे, आपला मित्र आहे आणि तो आपला न्यायाधीश सुद्धा आहे. म्हणून आपण दोषी ठरू नये म्हणून विशेष एकमेकावर चिडून कुरकुर करू नये.
आणि वचनामध्ये लिहिले, जे संदेष्टे प्रभूच्या नामाने बोलले त्यांचे दुःख सहन, त्यांचा धीर यांविषयी आपण कित्ता घेऊया. सर्व संदेष्टे आणि तुमचा माझा प्रभू येशू ख्रिस्त जे आपल्या समोर उदाहरण आहे, ज्याची चित्तवृत्ती आहे, त्याचा जो त्याग आहे, ती नम्र चित्तवृत्ती प्रियानो तुम्ही आणि मी विशेष करून या जुलै महिन्यामध्ये आपल्या अंगी घेऊया. प्रिया, आपल्यामध्ये धीर आणूया, आपल्यामध्ये सहनशीलता आणूया. आणि आपल्या समोर इतके संदेष्टे आहेत, ह्यांचं उदाहरण आहे आणि सर्वात मोठं उदाहरण, सर्वात मोठा कित्ता प्रभू येशू ख्रिस्ताचा आहे. तो देवाच्या स्वरूपाचा असूनही देव स्वरूप असणं हा त्याने लाभ मानला नाही. त्याने स्वतःला रिक्त केलं, नम्र केलं, मनुष्याच्या प्रतिमेचं होऊन सुद्धा त्याने दासाचं स्वरूप धारण केलं. आणि मी सुद्धा ती नम्र चित्तवृत्ती आपल्यामध्ये ठेवावी. आपण मंडळीमध्ये जात असताना, आपल्या कुटुंबामध्ये असताना आपण सेवा करून घेणारे नव्हे तर सेवा करणारे असावे. सगळ्यांना आणि स्वतःलाही प्रियानो प्रार्थनापूर्वक या जुलै महिन्यामध्ये आवाहन करतो. आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या मंडळीमध्ये बरेचदा प्रियानो अशी परिस्थिती उद्भवते की आपली चिडचिड होते प्रियानो, आपल्यामध्ये कुरकुर करण्याची प्रवृत्ती येते, कळत न कळत आपल्याला वाटतं की नाही, हे बरोबर होत नाही. आणि बरेचसे गोष्टी असतात प्रियानो, जेव्हा आपल्याला समोरचा व्यक्ती, आपल्या घरातला एखादा व्यक्ती आहे, आपल्या घरातलं लेकरू आहे, आपला भाऊ आहे, बहीण आहे, पती आहेत, पत्नी आहेत, आई वडील आहेत, चुकत असतील प्रियानो, नाही का, त्यांच्याकडून कळत न कळत एखादी चूक होत असेल प्रियानो, आणि आपण त्यांना समजवायचा प्रयत्न करतो, त्यांनी ऐकलं नाही तर मग आपली चिडचिड होते. परंतु देवाचं वचन सांगतं, बंधूंनो बहिणींनो, तुम्ही दोषी ठरू नये म्हणून चिडून एकमेकांविरोधात कुरकुर करू नका. आणि म्हणून प्रियानो त्याचा सुंदर उपाय जो परमेश्वराने सांगितलेला आहे, जर असं प्रसंग येत असेल तर आपण प्रार्थनापूर्वक नम्रतेने समजावणं आणि प्रार्थना करणं अत्यंत गरजेचं आहे. प्रार्थना हा शेवटला पर्याय नाही, हा पहिला पर्याय आहे. आणि त्यासाठीच मी वचन वाचतो, तोच अध्याय आहे याकोबाचे पत्र याचा 5वा अध्याय वचन 13 ते 16. तुम्हापैकी कोणी दुःख भोगीत आहे काय, त्याने प्रार्थना करावी. कोणी आनंदित आहे काय, त्याने स्तोत्रे गावी. तुम्हापैकी कोणी दुःखनाहित आहे काय, त्याने मंडळीच्या वडिलांना बोलवावे, त्यांनी प्रभूच्या नामाने त्याला तेल लावावे व त्याचवर ओणवून प्रार्थना करावी. विश्वासाची प्रार्थना दुःखनाहितास वाचवील, प्रभू त्याला उठवील आणि त्याने पापे केली असली तरी त्याला क्षमा होईल. यास्तव तुम्ही निरोगी व्हावे म्हणून आपली पातके एकमेकांजवळ कबूल करा, करून एकमेकांसाठी प्रार्थना करा. धार्मिकाची प्रार्थना कार्य करण्यास प्रबळ असते. एलिया आपल्यासारख्या स्वभावाचा मनुष्य होता, त्याने पाऊस पडू नये अशी आग्रहाने प्रार्थना केली आणि 3.5 वर्षेपर्यंत पृथ्वीवर पाऊस पडला नाही. पुन्हा त्याने प्रार्थना केली तेव्हा आकाशाने पाऊस पाडिला आणि भूमीने आपले फळ उपजवले. आमेन. होय पित्या, होय माझ्या प्रियांनो, जुलै महिन्यामध्ये आपण आजूबाजूला पाहतो की परमेश्वराने किती सुंदर पाऊस दिलेला आहे, भूमीला बहर आलेला आहे आणि आता भूमीने आपले फळ द्यावं ही वेळ आलेली आहे.
आपण त्याची अगदी जसं नानींनी काल प्रार्थना केली नाही का, काही ठिकाणी पेरण्या अजून बाकी आहेत, पेरण्या होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे प्रियानो, तुमच्या माझ्या जीवनामध्ये देवाचं वचन परमेश्वर भरपुरीने पेरत आहे. आता आपली फळ देण्याची हंगाम जवळ आलेला आहे, आलेलाच आहे की. आणि म्हणून ख्रिस्तामध्ये तुम्ही आणि मी प्रार्थनेचं आणि सोशिकपणाचं, धीराचं फळ देऊया. आज जुलै महिना प्रियानो, वचनामध्ये लिहिल्याप्रमाणे आपण प्रार्थना करूया. जसं वचनामध्ये लिहिलं, आजारी आजारी लोकांसाठी आपण नेहमी प्रार्थना देतो नाही का, हे आजारी आहेत, हे आजारी आहेत. मी सर्वांना एक आवाहन करू इच्छितो, या महिन्यामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या आजूबाजूला जे कोणी तुम्हाला आजारी दिसतील, तुम्ही तेल लावून, वचनामध्ये काय लिहिलेलं आहे, त्यांना प्रभूच्या नावाने तेल लावावे व त्याचवर ओणवून प्रार्थना करावी. आपण सगळेजण ही गोष्ट करूया प्रियानो. आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या मंडळीमध्ये, आजूबाजूला कोणी जर आपल्याला दिसत असेल आजारी आहे, दुखनाईत आहे प्रियानो, आपण प्रभूच्या नावाने तेल लावून ओणवून त्यांच्यासाठी नम्रतेने प्रियानो कळकळीची प्रार्थना करूया. आणि वचनामध्ये काय लिहिलेलं आहे की यास्तव तुम्ही निरोगी व्हावे म्हणून आपली पातके एकमेकांजवळ कबूल करून एकमेकांसाठी प्रार्थना करा. धार्मिकाची प्रार्थना कार्य करण्यात प्रबळ असते. हालेलुया. आणि हो प्रियानो, या महिन्यात आपण एक उपक्रम करणार आहोत आपल्या रात्रीच्या प्रार्थनेमध्ये सुद्धा, जो आमच्या मंडळीमध्ये पण हल्ली केल्यात आला, की आपण सगळेजण प्रांजळपणे एकमेकांविरोधात काही बोललो असलो, एकमेकांविरोधात काही कुरकुर केली असेल, फक्त आपल्याला एकमेकांना सॉरी म्हणायचं. मला वाटतं उद्या किंवा परवा आपण ही वेळ घेणार आहोत. हालेलुया. कारण वचनामध्ये लिहिले, आपण जेव्हा आपली पातके एकमेकांजवळ कबूल करून एकमेकांजवळ प्रार्थना करू तेव्हा आपण निरोगी होऊ, कारण धार्मिकाची प्रार्थना कार्य करण्यात प्रबळ असते. आपण ख्रिस्तामध्ये प्रियानो, हा जुलै महिना आपल्याला पुढे जाण्याचा आहे, धीर धरून प्रार्थनेमध्ये प्रबळ होण्याचा आहे. कारण एलिया जो संदेष्टा आहे त्याचा कित्ता आपण घेऊया, तो तुमच्या माझ्यासारखा मनुष्य होता. त्याने पाऊस पडू नये अशी प्रार्थना केली, 3.5 वर्ष पृथ्वीवर पाऊस पडला नाही आणि त्याने प्रार्थना केली तेव्हा परमेश्वराने आकाशाने पाऊस पाडला, भूमीने आपले फळ उपजवले. म्हणून माझ्या प्रियानो, आज मंडळांमध्ये कृपेच्या पावसाची गरज आहे, पवित्र आत्म्याच्या वर्षावाची गरज आहे. 3.5 वर्ष काय, मी तर म्हणेल अनेक वर्ष बऱ्याच मंडळांमध्ये पवित्र आत्म्याचा दुष्काळ झालेला आहे. म्हणून हे जे छोटे मोठे छळ होतात, संकट आले की लोक मोर्चा काढतात, परंतु देवाला शरण जात आणि या पवित्र आत्म्याचा पाऊस पडावा आणि या सर्व मंडळांमध्ये परमेश्वराच्या कृपेचं, पवित्र आत्म्याचं फळ उपजावं. म्हणून प्रियानो, आज तुम्ही आणि मी मोजकेच आहोत बघा, 9 जण आहोत, पण 9 जण पुरेसे आहेत परमेश्वराच्या कामासाठी. एलिया एकटा होता, आपण 9 जण आहोत, 9 किंवा 10 जण आहोत. आणि म्हणून मी सगळ्यांना प्रार्थनापूर्वक आवाहन करू इच्छितो की तुम्ही आणि मी आता प्रभूच्या आगमनापर्यंत धीर धरूया, आपले अंतःकरण स्थिर करूया, प्रार्थनेत प्रबळ होऊया, एकमेकांजवळ आपली पातके कबूल करूया आणि आग्रहाने एकमेकांसाठी प्रार्थना करूया. परमेश्वर आपल्याला सहाय्य. आपण सर्वजण इथे थांबूया आणि आपल्यामध्ये शेवटल्या प्रार्थनेसाठी मी विनंती करतो, आपल्यामध्ये विशाखा सिस्टर आहेत. विशाखा सिस्टर शेवटली प्रार्थना करतील आणि मग आपण प्रभूने शिकवलेली प्रार्थना म्हणून प्रार्थनेची समाप्ती करू. विशाखा सिस्टर.
Praise the Lord.
Praise.
परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देऊ. आपण सर्वांनी आपले नेत्र बंद करून त्याच्यासमोर एक नतमस्तक होऊया. आपल्या प्रार्थनेनंतर त्याच्यापुढे करूया. धन्यवाद, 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 धन्यवाद परमेश्वर पिता. प्रभू धन्यवाद देतो राजा या सुंदरशा दिवसाबद्दल परमेश्वर प्रभू. आजची सकाळ तू आमच्या जीवनामध्ये दिलीस परमेश्वर राजा. तुझ्या उपकार स्तुती आमच्याकडून तू करून घेतलीस बाप्पा, म्हणून तुला धन्यवाद करते तुला परमेश्वर राजा. प्रभू या वेळेसाठी परमेश्वर राजा तुला धन्यवाद देते. प्रभू आमच्या जीवनामध्ये परमेश्वर राजा आम्ही कित्येक वेळेला परमेश्वर राजा किरकोळ करतो परमेश्वर राजा, परंतु बाप्पा तुझं वचन आमच्या जीवनामध्ये एक मार्गदर्शनाचं काम करतो परमेश्वर पिता. खरोखर प्रभू तू वेळोवेळी आम्हाला जाणीव करून देतोस परमेश्वर पिता. प्रभू जे आमचं चुकतं ते आम्हाला दाखवतोस परमेश्वर राजा आणि तुझ्याकडे परत घेतोस प्रभू, म्हणून तुला धन्यवाद देतो परमेश्वर पिता. आमच्या जीवनात चुका आमचे पाप रूप घेऊ नये परमेश्वर राजा, यासाठी आम्हाला तू मार्गदर्शन कर परमेश्वर. तुझ्या पवित्र आत्म्याचं सामर्थ्याने कर परमेश्वर. धन्यवाद करतो पिता. दिवसभर तू आमच्या सोबत आहेस परमेश्वराचा, आमचा विश्वास आहे प्रभू, तुला धन्यवाद देतो प्रभू. आमच्या प्रत्येकाच्या हातच्या कामांना तू आशीर्वादित कर परमेश्वर. आमचं जीवन परमेश्वर राजा इतरांसाठी उदाहरण असू दे बाप्पा. आमच्या जीवनाद्वारे, वागण्या बोलण्याद्वारे परमेश्वर पिता ख्रिस्त दिसावा प्रभू, असं तू आम्हाला बनव परमेश्वर पिता. धन्यवाद करतो परमेश्वर प्रभू. प्रार्थनेमध्ये तत्पर राहण्यास परमेश्वर राजा आम्हाला तू सहायतेने मदत करतो. तू परमेश्वर पिता, तू महान आणि गौरवशाली परमेश्वर आहेस राजा. धन्यवाद करतो पिता परमेश्वर प्रभू. आमच्याद्वारे परमेश्वर प्रभू तू कार्य करतोस बाप्पा, आणि तुला धन्यवाद देतो प्रभू. तुझ्या राज्याच्या वाढीसाठी परमेश्वर राजा तू आमच्या प्रत्येकाचा उपयोग करून घेतोस राजा. धन्यवाद करतो परमेश्वर प्रभू. आमच्या सामर्थ्याने परमेश्वर प्रभू, तुझ्या पवित्र आत्म्याने तू आम्हाला सहायता करतोस आणि त्याद्वारे आमच्यापर्यंत कार्य करून घेतोस म्हणून तुला धन्यवाद करतो. प्रभू प्रत्येकाचा ताबा घे परमेश्वर राजा. धन्यवाद करतो पिता परमेश्वर प्रभू. संपूर्ण दिवस तुझ्या हातामध्ये देतो परमेश्वर. ही प्रार्थना विनंती प्रभू येशूच्याच नावाने मागतो म्हणून करतो. आमेन.
आपण सर्वजण प्रभूने शिकवलेली प्रार्थना म्हणूया. हे आमच्या स्वर्गातील पित्या, तुझे नाम पवित्र मानले जावो, तुझे राज्य जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे आमची रोजची भाकर आज आम्हास दे. आणि जसे आम्ही आमच्या अपराधांची क्षमा केली आहे तसेच आणि आम्हास परीक्षेत आणू नकोस, तर आम्हास वाईटापासून सोडव. कारण राज्य, सामर्थ्य आणि गौरव ही सर्व काळ तुझीच आहे. Amen. Praise the Lord.
Praise the Lord, praise the Lord सर्वांना.
Praise Lord. Good morning.
Good morning.
Good morning.
Praise the Lord.
Praise Lord.
Praise the Lord.